बेस्टचा संप आणखी दोन दिवस लांबण्याची शक्यता आहे. हा संप मिटवण्यात राज्य सरकारलाही अपयश आलंय. मुख्य सचिव डी के जैन यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी मंत्रालयात झालेल्या बैठकीत कोणताही ठोस तोडगा निघू शकला नाही. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आहे, मात्र यापुढे शांततेच्या मार्गाने संप सुरूच राहणार असल्याचं बेस्ट कामगार कृती समितीचे नेते Shashank Rao यांनी स्पष्ट केलंय. चर्चा सकारात्मक झाली आहे, मात्र संप सुरूच राहणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांचे हालही सुरूच राहणार आहेत.
आम्ही हायपॉवर कमिटी समोर बरोबर बैठक झाली. पहिलंच सांगेन की बैठक सकारात्मक झालेली आहे. चर्चा चांगल्या पथावर आहेत. आम्ही आमची सर्व बाजू व्यवस्थित मांडलेली आहे आणि त्यांनी व्यवस्थित ऐकूनही समजूनही घेतलेलं आहे. संप सुरू राहणार आहे, पण शांततामयच आहे, कुठे काही गडबड नाही होणार.